राम राम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपला आजचा विषय वनस्पती रोग. सकाळी मी एक रील टाकली होती, त्याच्यामध्ये म्हटलं होतं की आपल्या वनस्पती रोगांच्या म्हणजे ओळखायला एक सिरीज सुरू करायची. वनस्पतींचे रोग कसे येतात, त्यांची कारणं काय आहे, कोणते घटक असणार आहे, म्हणजे एक सिलेबस कोर्स म्हणता येईल. तो कोर्स मी आजपासून सुरू केला आहे. त्याच्यामध्ये आपला पहिला जो धडा आहे तो असणार आहे वनस्पती रोगशास्त्राची ओळख किंवा वनस्पतींचे रोग म्हणजे काय. आता सरळ गोष्ट आहे, वनस्पतींचे रोग म्हणजे आपण सिंपल सांगू शकतो की एखाद्या जैविक किंवा अजैविक कारणामुळे वनस्पतीवर जर काही बदल होत असेल, त्यांच्या चयापचयावर जर बदल होत असेल आणि त्याचा परिणाम जर थेट झाडावर दिसत असेल, म्हणजे वनस्पतीवर किंवा पिकांवर, तर त्या गोष्टीला आपण वनस्पतींचे रोग म्हणू शकतो. आता त्याच्यामध्ये मी तुम्हाला जैविक आणि अजैविक हे दोन गोष्टी म्हटल्यात. जैविक म्हणजे जसं की बुरशी, जीवाणू, विषाणू, त्याच्यानंतर मायकोप्लाझ्मा, व्हायरस या गोष्टींमुळे रोग होतात. आणि अजैविक म्हणजे तुमचं टेम्परेचर, तुमचं बाहेरच्या गोष्टी म्हणजे वातावरणामध्ये बदल, टेम्परेचर, त्याच्यानंतर वारा, ऊन, पाऊस, जमिनीची कंडिशन या गोष्टीमुळे जर काही प्रॉब्लेम होत असतील वनस्पतीवर, किंवा अन्नद्रव्यांची कमतरता किंवा अन्नद्रव्यांची एक्सेस किंवा केमिकलचे रिॲक्शन या गोष्टीमुळे जर झाडावर काही परिणाम होत असेल, झाडाच्या चयापचयामध्ये जर काही प्रॉब्लेम होत असेल, तर त्याला आपण अजैविक रोग म्हणतो. ते स्प्रेड होत नसतात. जैविक रोग हे स्प्रेड होत असतात, त्याला आपण वनस्पती रोग म्हणतो. आता वनस्पतीवर रोग येतात कसे, हा महत्वाचा विषय आपल्याला शिकून घ्यायचा आहे. कारण की <clears throat> एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं आपल्या माणसावर रोग येतात, आपण त्याला रोग नाही, आपण आजारी पडलं म्हणतो किंवा जनावर आजारी पडले म्हणतात, तसं झाड जे आपलं पीक आहे हे आजारी पडणार ना, 100% आजारी पडणार, आपण त्याला रोग म्हणतो, वनस्पतीवर आलेले रोग. जसं आपल्याला सर्दी झाली किंवा ताप आला तर आपल्याला अंग गरम होतं, सर्दी झाली तर नाक व्हायला लागतं. जनावरांमध्ये सारखे सिम्पटम दिसतात. जसा रोग म्हणजे जसा आजार तशी लक्षणं, तसे वनस्पतीवर जसा रोग तशी लक्षणं दिसतात. पण आता आपण दवाखान्यात गेल्यानंतर एक काळजी घेतो की बाबा यावेळेस मला असं असं झालं होतं तर मी नेक्स्ट टाइम त्या गोष्टी करणार नाही, किंवा बाळाला दवाखान्यात नेल्यानंतर बाबा गरम पाणी दिलं नाही किंवा दूषित पाण्यामुळे झालं तर आपण दुसऱ्या वेळेस ती काळजी घेतो जेणेकरून तो रोग किंवा तो आजार येणार नाही. तसंच झाडांमध्ये जर तुम्हाला एकदा माहीत झालं की रोग कशामुळे येतो, रोग कशामुळे येतो, वनस्पती रोग पिकावर कशामुळे येतो, हे जर माहीत झालं तर आपण ती एक काळजी घेऊ शकतो. म्हणजे वनस्पती रोगशास्त्रामध्ये पहिली पायरी असते की अवॉइड करायचं, येणारा रोग आपल्याला थांबवायचा असतो. तर त्याला एक कारण असतं. आता एक लक्षात ठेवा, मी घटक सांगितले तुम्हाला की जैविक आणि अजैविक घटक. तर जैविक घटकांमुळे रोग जास्त येतो. तर आता होतं काय, एक मी इथं त्रिकोण काढतो, तुमच्या विषयात लक्षात येईल, याला Disease triangle म्हणलं जातं. आता याच्यामध्ये आपण लिहू टाईप, रोग कसा येतो. तर आता लक्षात ठेवा, रोग येण्यासाठी तीन गोष्टी महत्वाच्या असतात. रोग येण्यासाठी तीन गोष्टी महत्वाच्या असतात. त्या तीन गोष्टी जर भेटल्या, म्हणजे तीन गोष्टी जर एकत्र आल्या तर 100% रोग येणार.
इथे लिहू लागला तर रोग, खाली लिहितो मी रोग, वनस्पती पिकांवर येणारा रोग. आता पहिली गोष्ट असते स्वतः वनस्पती, स्वतः पीक. हे पीक जर ससेप्टेबल असेल म्हणजे रोगाला बळी पडणारी जर व्हरायटी असेल तर रोग येणार. दुसरं कारण असतं पॅथोजन म्हणजे रोगकारक. रोगकारक म्हणजे रोगाला कारणीभूत असणारी बुरशी म्हणू द्या, बॅक्टेरिया म्हणू द्या किंवा जे काय असेल, बुरशी, टिंब टिंब टिंब, बॅक्टेरिया, व्हायरस, नेमॅटोड, मायकोप्लाझ्मा जे काही असेल. पीक कसं पाहिजे? प्रतिकारक्षम नसलं पाहिजे, ससेप्टेबल म्हणता येईल त्याला. म्हणजे काय म्हणतो आपण, तो बळी पडणार, पीक बळी पडणार असेल, बळी पडणार रोगाला बळी पडणारे, त्याच्यासोबत रोगकारक ज्याच्यामुळे रोग होणार आहे तो घटक, आणि तिसरं हे वातावरण. वातावरण ही तिसरी गोष्ट. या तीन गोष्टींची जर वेळ एकत्र आली, काय एकत्र आली वेळ, तरच रोग येतो. शेतकरी मित्रांनो, तीन गोष्टी जर एकत्र आल्या तरच हा पिकावर रोग येतो. आता हे लक्षात ठेवा. आता सोप्या भाषेत मी एक्सप्लेन करतो. आपण आता टोमॅटोचं उदाहरण घेऊ. एखादी Susceptible variety टोमॅटोला बळी पडणारी, त्याच्यानंतर त्या शेतामध्ये तो जो पॅथोजन आहे, आता आपण उशिरा येणारा करपा घेऊ. उशिरा येणारा करप्याला आपली XYZ variety बळी पडते. सपोज असं पकडा की आपलं आर्यमान नावाची व्हेरायटी बळी पडती उदाहरणार्थ, त्या शेतामध्ये उशिरा येणारा जो फायटोप्थेरा आहे ज्याच्यामुळं रोग येतो आपला टोमॅटोवर उशिरा येणार करपा, तो अवेलेबल आहे. आणि आता या फायटोप्थोराला वाढायचं जे वातावरण आहे, जसं की टेम्परेचर आणि ह्युमिडिटी, या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या म्हणजे तुमची आर्यमान फायटोप्थोरा आहे आणि ह्युमिडिटी, टेम्परेचर म्हणजे जे लागणारं वातावरण, हे जर तिन्ही एकत्र आले, म्हणजे ही वेळ एकत्र आली, ह्या ट्रायंगलमध्ये वेळ एकत्र आली, 100% उशिरा येणारा करपा पिकावर येईलच, येणारच झाला. आता याला आपण अवॉइड कसं करू शकतो, म्हणजे आपण पुढे शिकणार आहे, पण या ट्रायंगलमध्येच तुम्हाला कुठेतरी गोष्टी सापडू शकतात की काय अवॉइड करू शकतो. पहिली गोष्ट आहे की आपण बळी पडणारी व्हेरायटी लावायची नाही, जी रोगप्रतिकारक्षम व्हेरायटी ती लावायची. आता या चेनमध्ये जर व्हेरायटी ही ससेप्टेबल नसती, म्हणजे रेजिस्टन्स व्हेरायटी असते, प्रतिकारक्षम व्हेरायटी असती आणि रोगकारक आणि ह्युमिडिटी आणि टेम्परेचर दोन्ही एकत्र आली असते, पण तिसरी गोष्ट ही जर नसती व्हेरायटी बळी पडणारी नसती रोगाला, तरी रोग येऊ शकत नव्हता. दुसरी गोष्ट, तुमची व्हेरायटी आहे, तुमची व्हेरायटी रोगाला बळी पडते, रोगकारक बी शेतामध्ये होता, अवेलेबल होता, फायटोप्थोरा बुरशी जी असेल ती, पण वातावरण तयार झालं नाही तरी रोग येणार नाही. तिसरी गोष्ट, बळी पडणारी व्हेरायटी रोगकारक असून वातावरण जर नसेल, ह्युमिडिटी टेम्परेचर जर नसेल तरी बळी पडणार नाही, किंवा रोगकारक नाही, ह्या दोन गोष्टी, पीक बळी पडणारं होतं, ह्युमिडिटी टेम्परेचर बी होतं, पण शेतामध्ये ती बुरशीच नव्हती तरीही पिकांवर रोग येणार नाही. ही गोष्ट जर आपल्या लक्षात आली तर आपण पिकांवर येणारे रोग हे येण्यापासूनच आपलं पीक वाचू शकतो. हे जर आपल्याला ट्रायंगल लक्षात आलं तर ह्या ट्रायंगलच आपल्या शेतामध्ये, मग तुमचं टोमॅटो, वांगी, मिरची, तुमचं कारलं, दोडकं, कोणतंही पीक पृथ्वीवर जिवंत असणारं झाड या फेजमधून गेलं तरच ते रोगाला बळी पडतं, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे वनस्पतीवर रोग येत असतात, हे कारण असतं. त्याच्यामध्ये पुढे आपण बघणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये मग कोणते रोगकारक आहे, कोणत्या बुरशी आहे, ते कशा प्रकारे बळी पडतात, त्या जगतात कशा, आता हे शेतामध्ये जिवंत कसे असतात रोगकारक, जेणेकरून पुढच्या याच्यामध्ये रोग येतात. थोडक्यात रोगकारक म्हणजे बुरशी किंवा येणारा जे रोग आहे पिकांवर, याला खूप महत्वाचं आहे. जुन्या जमान्यामध्ये यजुर्वेद, अथर्ववेद याच्यामध्ये बी मेन्शन केलेलं की रोग कसे नियंत्रण करायचे. त्याच्यानंतर रोग जेव्हा येत होते आणि उपाय नव्हते तेव्हा भूकबळी व्हायचे. भूकबळी एवढे भयंकर व्हायचे की पोटॅटोमुळं एवढं नुकसान झालं होतं. पोटॅटोवर जो ब्लाईट आला होता, लेट ब्लाईट 1800च्या काळामध्ये, तर असंख्य लोक मेले होते नेदरलँड त्या भागामध्ये, म्हणजे बऱ्याच ठिकाणामध्ये. दूरचा विषय सोडा, आपल्या भागामध्ये जर एखादा पिकावर जर एक आला, आपला तेल्या आला होता, तेल्या डाळिंबावर किती नुकसान झालं होतं. बनाना मोझॅक व्हायरस किती भयंकर नुकसान केलं होतं. टोमॅटोवर तिरंगा येतोय, तिरंगा व्हायरस किती नुकसान होतंय. तर रोग ओळखणं, त्याच्यावर उपाय करणं, त्याचे कारण जाणून घेणं हे खूप महत्वाचं आहे. तर या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हाला इथून पुढे हा विषय मी शिकवत राहील. आजचा महत्वाचा यासाठी होतं की रोग कसे येतात हे तुम्हाला शिकवणं महत्वाचं होतं. अशा प्रकारे जोपर्यंत ट्रायंगल मॅच होत नाही तोपर्यंत आपल्या पिकावर रोग येत नाही. तुम्ही याच्यामध्ये वातावरण आपण मेंटेन करू शकत नाही, सरळ गोष्ट आहे. तर ह्या दोन गोष्टी जर आपण मेंटेन करू शकल्या तरी आपल्या शेतात रोग येणार नाही. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही मेंटेन करू शकत नसल्या आणि कंट्रोल कंडिशनमध्ये जर आपण पिकं लावले, म्हणजे जसं शेडनेट वगैरे कंट्रोल एन्व्हायरमेंट ठिकाणी, तरी आपण ह्या गोष्टी टाळू शकतो. या तिन्हीपैकी कुठंतरी एकाला आपल्याला स्टॉप लावायचा आहे, एकाला आपल्याला स्टॉप म्हणायचं आहे, तरच आपल्या पिकावर रोग येणार नाही. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रोगकारक जे Pathogens याच्यावर बोलणार आहे, ते कसे स्प्रेड होतात, म्हणजे कोणते प्रकारे पहिले ऑलरेडी ते बघणार आहे, मग त्याचे एक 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 हळूहळू आपण विषय पुढे लांबू. तर व्हिडिओला शेतकरी मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं एकच मत आहे की शेतकऱ्यांना वनस्पती रोगाबद्दल चांगली माहिती असली पाहिजे, जेणेकरून डीप नॉलेज जर असलं तर आपली फसवणूक होणार नाही मार्केटमध्ये. आपल्याला जर आपल्या पिकाबद्दल जर चांगली माहिती मिळाली तर आपण 100% बाजारातही चौकस बुद्धीनं बुरशीनाशक, कीटकनाशक खरेदी करू शकतो. हाच माझा उद्दिष्ट आहे, त्यामुळे ही व्हिडिओ सिरीज मी सुरू केली.
तर मी इथेच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, राम राम.